हॅलो फ्रेंड्स, पहिला पाऊस पडून गेला आहे आणि आज ही बाजारात फोडशीची भाजी खाण्यासाठी उपलब्ध झाली आहे. या रानभाजीला कुळी किंवा मुळशीची भाजी असं सुद्धा म्हणतात. ही भाजी थोडी कांद्याच्या पातीप्रमाणे दिसते. आज ही भाजी कशी बनवायची याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. सगळ्यात आधी भाजी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे. त्यानंतर लसणाची फोडणी आपण दिली आहे तेलावर. लसूण थोडासा रंग बदलायला लागल्यावर त्याच्यावर आपण कांदा टाकायचा आहे बारीक चिरलेला आणि चांगला कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला आता परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झाला की त्याच्यामध्ये आपण 1 चमचा हळद टाकू आणि 1-2 चमचे मसाला टाकणार आहोत, तिखट मसाला. त्यानंतर आपण 1 चमचा मीठ टाकलाय आणि चांगलं सगळं काही परतून घेतलेलं आहे मसाला तेलावरती. छान तेलावर मसाला भाजल्यानंतर आपण त्याच्यावरती चणा डाळ टाकलेली आहे, जी आपण 1-2 तास चांगली भिजत ठेवलेली होती. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये कुलीची भाजी जे आपण चिरून घेतलेली फोडशीची भाजी आहे ती आपण त्यानंतर चणा डाळीवर टाकलेली आहे आणि चांगलं मिक्स केलेलं आहे. सगळं मसाला त्या भाजीला लागला पाहिजे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण थोडंसं अर्धा ग्लासभर पाणी टाकलं आहे आणि भाजी वाफेवर शिजवण्यासाठी ठेवलेली आहे. आता आपण अशा प्रकारे 10 ते 15 मिनटं वाफ काढून घेणार आहोत भाजीला. त्यानंतर आपण थोडासा खोबरा किसून घेतला आहे, तो खोबरा किसलेला त्याच्यामध्ये टाकायचा आहे भाजीमध्ये आणि चांगली भाजी परतून घ्यायची आहे. त्यानंतर आपण पुन्हा ताट ठेवून एक 5 ते 10 मिनिटाची वाफ देणार आहोत भाजीला. सुरुवातीच्या 1 ते 2 महिन्यामध्येच ही भाजी तुम्हाला खायला मिळते, कारण पावसाळ्याच्या सुरुवातीच्या काळात ही पाने खूप कोवळी असतात आणि नंतर ती जून होत जातात. पावसाळ्यात आपली रोगप्रतिकारशक्ती बरीच कमी झालेली असते, ज्यामुळे इन्फेक्शन होतं आणि ताप, सर्दी यांसारखे आजारसुद्धा होतात. ही भाजी प्रतिकारशक्ती वाढवते. पोटाचे आजार, मूतखडा यांसारख्या आजारांपासून दूर राहण्यासाठी ही भाजी प्रत्येक पावसाळ्यात खायलाच हवी. आता आपण भाजी तर शिजलेली आहे, ताट काढून आपण एकदा चणा डाळ शिजली आहे का ते एकदा थोडंसं चण्याची डाळ दाबून चेक करूयात. डाळ शिजलेली आहे आणि अशा प्रकारे आपली भाजी तयार झालेली आहे खाण्यासाठी. ही भाकरीसोबत, ज्वारीच्या किंवा तांदळाच्या कोणत्याही भाकरीसोबत, चपातीसोबत ही भाजी खाण्यासाठी खूप उत्तम लागते.
फोडशीची भाजी तुम्हीसुद्धा एकदा बनवून बघा. तुम्हाला कशी वाटली बनवल्यानंतर हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.